नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याचे जे काही नवीन मंत्रिमंडळ या ठिकाणी तयार झालेलं आहे, या सर्व मंत्रिमंडळावरती जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होत असतील एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये, त्याच्यावरती आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्वच परीक्षांसाठी हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मी अजून एकदा सांगतो, वही आणि पेन घेऊन लगेच बसा, टाइमपास करू नका. एक एक प्रश्न एकाखाली एक व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. आतापर्यंत या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे केव्हा केव्हा मुख्यमंत्री झाले होते, तर लक्षात घ्या, एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस या कार्यकाळामध्ये, त्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस फक्त पाच दिवसाच्या कार्यकाळासाठी देखील त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर या ठिकाणी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री झालेले आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री पद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे अजित पवार यांच्याकडे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राम शिंदे हे या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी कामकाज स्वीकारलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, राहुल नार्वेकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र विधानसभेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र विधान परिषदाचे उपसभापती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नीलम गोरे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये उपसभापतीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकनाथ शिंदे हे या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे पहिले उपनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पहिले उपनेते कोण असणार आहेत? एकनाथ शिंदे. आणि या ठिकाणी विधानसभेचे दुसरे उपनेते कोण आहेत? अजित पवार. याच्यामध्ये कन्फ्युजन या ठिकाणी होऊ देऊ नका, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन झालेलं होतं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंकजा मुंडे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी अंबादास दानवे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, विरोधी पक्षाचे उपनेते महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी भाई जगताप असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए सुजाता सौनिक या या ठिकाणी प्रथम महिला या ठिकाणी मुख्य सचिव आहेत महाराष्ट्र राज्याच्या, म्हणजेच या ठिकाणी Chief Secretary of the Maharashtra State. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचं जे काही गृहमंत्री पद आहे ते कोणाकडे सोपवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, यांच्याकडे अजून बाकी काही खाते आहेत, जसं की ऊर्जा, त्याच्यामध्ये नवीकरणीय ऊर्जा वगळून कायदा आणि न्यायव्यवस्था, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी नगर विकास मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. अजून काही खाते देण्यात आले आहेत, जसं की गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम या ठिकाणी सोबत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अजित पवार यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. सोबत सोबत राज्य उत्पादन शुल्क हे सुद्धा विभाग देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी चंद्रशेखर बावनकुळे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे जे काही जलसंपदा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी जलसंपदा मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ असं तुम्ही एक्स्ट्रा पॉईंट लिहून घेऊ शकता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक ए हसन मुश्रीफ यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी चंद्रकांत पाटील यांना या ठिकाणी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्रीपदाचं कामकाज देण्यात आलं आहे. सोबत सोबत संसदीय कामकाजाचा विभाग सुद्धा त्यांना देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी गिरीश महाजन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन एवढ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी गुलाब रघुनाथ पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन वनमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी गणेश नाईक असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे जे काही शालेय शिक्षण मंत्री आहे ते म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी दादाजी भुसे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए संजय राठोड असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी धनंजय मुंडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी मंगल प्रभात लोढा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सोबत सोबत औषध प्रशासन मंत्रीपद देखील त्यांना देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन उद्योग मंत्री, मराठी भाषा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उदय सावंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे विपणन मंत्री, प्रोटोकॉल मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए जयकुमार रावल असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यावरण आणि हवामान बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी पंकजा मुंडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्रीपद कोणाकडे देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी अतुल सावे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सोबत सोबत दुग्ध व्यवसाय विकास आणि नवीकरणीय ऊर्जा विभाग देखील त्यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन आदिवासी विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अशोक उईके असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यटन, खाणकाम, माजी सैनिक कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी शंभूराजे देसाई असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. थोडंसं फास्ट होत असेल, व्हिडिओची जी काही स्पीड आहे ती तुम्ही थोडीशी स्लो करून पाहू शकता. महाराष्ट्र राज्याचे नवीन माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी आशिष शेलार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए दत्तात्रय भरणे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अदिती तटकरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद सार्वजनिक उपक्रम वगळून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी शिवेंद्र राजे भोसले असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी जयकुमार गोरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री विशेष सहाय्य म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नरहरी झिरवाळ असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नितेश राणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी संजय सावकारे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी संजय सिरसाट असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री पद म्हणून त्यांना या ठिकाणी कामकाज देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रताप सरनाईक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी मकरंद जाधव पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए आकाश फंडकर असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी बाबासाहेब पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रकाश आबिटकर असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्र राज्यातील जे काही नवीन कॅबिनेट मिनिस्टरची काय लिस्ट आहे त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकलेलं आहे. तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, अशा प्रकारचे जे काही टॉपिक आहेत याच्यावरती प्रश्न विचारले जातात. जसं की तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, एखाद्या टॉपिकवरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, तो जर टॉपिक अत्यंत महत्त्वाचा असेल, जसे की आता उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर योजना असतात, पुरस्कार असतात, नियुक्त्या असतात, मंत्रिमंडळ असतं, बरोबर की नाही. अशा प्रकारच्या टॉपिकवरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करत चला, जेणेकरून मला लक्षात येईल की या टॉपिकवरती विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाहिजे आहे. परंतु तो जो काही टॉपिक आहे तो चालू घडामोडीशी संबंधित असावा, रिसेंटमधील गोष्टी असाव्यात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ समजवण्याची माझी पद्धत आवडत असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हे यूट्यूब चॅनल हा जो काही व्हिडिओ आहे तो शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि या ठिकाणी अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत दररोज संध्याकाळी साडेसात वाजता एका टॉपिकवरती व्हिडिओ कव्हर करण्याचा. ऑलरेडी दररोज सकाळी सहा वाजता आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. मागील जवळपास दोन ते चार वर्ष झालं आपण दररोज सकाळी न चुकता व्हिडिओ अपलोड करत आहोत. ठीक आहे, या ठिकाणी अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपलेला आहे. मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस. अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस. बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस. तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस. चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस. पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?